नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही एस डी स्टोरी टेलर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल नोटिफिकेशन पण दाबायला विसरू नका. या वाटेची सुरुवात होते एका डोंगराळ भागात असलेल्या गावातून. सर्वसामान्य गावाप्रमाणे हेही एक छोटेसे गाव होते. सर्वजण आपल्या नेहमीच्या दिनक्रमाप्रमाणे आपापले कामं करत असे. तसेच निल्या म्हणजेच निलेश आपल्या शाळेची तयारीला लागला होता. निल्याची शाळा गावापासून दीड किलोमीटर अंतरावर होती. नाही म्हटले तरी चालून चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे लागत होती. म्हणून निल्या घाई करत होता. डबा घेतलास ना? निल्याच्या आईने विचारले. हो घेतला, मी पळतो, उशीर होतोय मला. आणि ऐकलंस का आई, आज जरा उशीर होईल मला यायला. उद्या शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम आहे आणि आम्ही सर्वजण तयारी करणार आहोत, असे म्हणत निल्या घरातून बाहेर पडला. सावकाश जा, मागून आईने ओरडून सांगितले. दहा ते बारा पावलांवर निल्या मुख्य वाटेवर येऊन पोहोचला. वाटेवर गावातली तीन मुले निल्याची वाट बघत होते. ते तीन जण म्हणजे बंटी, अजय आणि राजू. हे सर्व निल्याचे वर्गमित्र होते. निल्या स्वभावाने खूप मस्तीखोर होता, अभ्यासात हुशार आणि खूप प्रेमळ होता. बंटीचा स्वभावसुद्धा सारखाच होता. अजय आणि राजू पुरती उलट्या स्वभावाचे होते. हे सर्वजण सातवीत होते. बंटी बोलला, निल्या, डब्यात काय घेतलंस रे आज? काय घेणार? सकाळी आई बटाटा चिरत होती, बटाटा आहे मग. नाही मेल्या, अंडी आणलेत, ती पण सोन्याची, खातोस का? मजा मस्ती करत सर्वजण शाळेच्या वाटेवर लागले. शाळेची वेळ सकाळी दहा ते साडेपाच होती. शाळेतले सर्व तास संपल्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाची तयारी करायला सर्व वर्गातील मुले आवर्जून थांबली होती. सर्व कामे आठवेपर्यंत साडेसात वाजले होते. निल्या, बंटी, अजय आणि राजू घरी जायला निघाले. थट्टा मस्करी करत ते घरी केव्हा पोहोचले हे त्यांना कळालेच नाही.
उद्या सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून सर्वजण खूप उत्सुक होते. घरी जाऊन सर्वजण जेवून झोपून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून निल्या, बंटी, अजय आणि राजू शाळेत तयारीला निघून गेले. शाळेत सर्व तयारी करून पुन्हा घरी म्हणजे स्वतःची तयारी करण्यासाठी यायचे हे प्रत्येक वर्षाचा क्रम होता. यावर्षीही हेच ठरले होते. शाळेतील सर्व काम आटपून चारही जण घरी जायला निघाले. नाही म्हटले तरी घरी निघायला पाच वाजले होते. सांस्कृतिक कार्यक्रम आठ वाजता सुरू होणार होता. चारही जण शाळेतून बाहेर पडले. निल्या, अरे काळोख होईल आपण येईपर्यंत, बॅटरी आहे का कोणाकडे? त्यावर राजू म्हणाला, माझ्याकडे आहे एक. मग निल्या म्हणाला, सेल नसतील तर आत्ताच दुकानात जाऊन घे. अरे नवीन सेल आहेत माझ्याकडे, मी आणतो. एक बॅटरी नाही पुरणार रे, अजून काही बॅटरी हवी आहे का? आहे का कोणाकडे? कोणाकडेच बॅटरी नव्हती हे समजल्याबरोबरच निल्या बोलला, माझ्याकडे एक बल्ब आहे, त्याला सेल जोडतो आणि बनवतो एक बॅटरी. घरी पोचेपर्यंत बऱ्यापैकी अंधार झाला होता. चारही जण घरी पोचले आणि आंघोळ करून नवीन कपडे घालून तयारीला लागले. बंटी, राजू आणि अजय तयार होऊन निल्याच्या घरी पोहोचले. निल्या घरी एक छोटा बल्ब घेऊन बॅटरी तयार करत होता. एक छोट्या डब्यामध्ये बल्ब अडकून निल्याने सेलसाठी वेगळी जागा ठेवली होती. सेल घ्यायला निल्या स्वयंपाकघरात गेला. चुलीजवळ गरम केलेले सेल घेऊन निल्या तयार केलेली बॅटरी चालू करायचा प्रयत्न केला आणि बघता बघता बॅटरीही चालू झाली. बरोबर सात वाजता चौघेही सांस्कृतिक कार्यक्रमाला निघाले. गावातून बाहेर जाणाऱ्या वाटेवर चौघेही निघाले. अंधार असला तरी चांदण्यांचा प्रकाश पडला होता. गावातून बाहेर जाणाऱ्या वाटेवर चौघेही चालू लागले. पायाखाली काहीही दिसत नाही म्हणून राजूने त्याच्याकडची असलेली बॅटरी चालू केली. गप्पा मस्ती मजा करत असल्यामुळे त्यांना कसलीही भीती वाटत नव्हती. अवघ्या दहा मिनिटांनंतर राजूची बॅटरी लुकलुक करू लागली आणि एका वळणावर येऊन शेवटी ती बंद पडली. सर्वजण जागीच थांबून बॅटरी चालू करण्याचा प्रयत्न करू लागले. तेवढ्यात निल्या राजूला म्हणाला, तुला बोललो होतो ना मी नवीन सेल घे, अर्धी वाट सुद्धा चालली नाही तुझी बॅटरी. अरे नवीन सेल घेतले होते रे मी, मी ते स्वतः जपून ठेवले होते. बघ मग रोग वगैरे झाला असेल तुझ्या बॅटरीला. हे ऐकून सर्वजण हसून पुढे चालू लागले. निल्या त्याची बनवलेली बॅटरी बाहेर काढून चालू केली. त्या बॅटरीचा प्रकाश खूप जास्त नव्हता, पण पुढे चालता येईल एवढा तर नक्कीच होता. जवळपास अर्धा रस्ता पार करून चौघेही थोडा वेळ थांबले. तेवढ्यात अजय बोलला, काही ऐकलंय का? बंटी त्यावर बोलला, काय रे?
कोणी दगड फेकते का आपल्या मागे? नाही रे, तुला भास होत असेल. निल्याकडे असलेली बॅटरी एका झटक्यात बंद पडली. अरे हिला पण रोग आला वाटतं. सर्वजण आपली अक्कल लावून बॅटरी चालू करण्याचा प्रयत्न करू लागले, पण बॅटरी काही केल्या चालू होईना. म्हणून चंद्राच्या प्रकाशात चालत जाण्याचा निर्णय घेत ते सर्वजण पुढे चालू लागले. मनात कसलीही भीती न घेता सर्वजण चालत होते. एवढ्यात अजय बोलला, समोर बघा, झाड हलतंय. सर्वजण पुढे बघू लागले. समोर असलेल्या झाडांपैकी एक झाडाची उंच असलेली फांदी हलत होती. त्यावर निल्या बोलला, हवा सुटली असेल म्हणून हलतीये, चला पुढं. कुठे आहे हवा? आणि जर हवा सुटली तर सर्व झाडे हलायला हवी ना, आणि ते झाड का हलतंय? जास्त वेळ थांबू नका रे एका ठिकाणी, उशीर होईल आपल्याला, आणि तसंही जागा काही बरोबर नाहीये. निल्याचे हे बोलणे पूर्ण होताच सर्वजण पुढे चालू लागले. चालत ते पुढच्या वळणावर पोहोचले. निल्या आणि बंटी धीट होते, तसंच अजय आणि राजू खूप घाबरट होते. पुढच्या वळणावर पोहोचताच कोणीतरी वेगात वाटेतून आडवं गेलं. राजू, अरे काय होतंय ते? राजू खूप घाबरला होता. त्यावर बंटी बोलला, भेकर असेल किंवा डुक्कर असेल. अरे नाही रे, कोणतरी माणूस होता. तुझं डोकं काय शेण खायला गेलंय काय? माणूस एवढ्या वेगात कसा जाईल? मेल्या गप, चालत राहा, नाहीतर तुला एकट्याला सोडून जाऊ आम्ही पुढं. खरं तर जे काही आडवं गेलं ते सर्वांनी नीट पाहिले होते. बंटी निल्याला इशारा करून सांगत होता की प्राणी नसून खरंच कोणीतरी माणसासारखी आकृती होती ती. पुढे चालत असताना सर्वजण एकमेकांच्या अगदी जवळ चालत होते. सर्वांना आता भीती वाटत होती. एवढ्यात त्यांना मागून कोणीतरी चालत आहे असे जाणवू लागले. राजूने मागे वळून पाहिले, पण मागे कोणीच नव्हते. आता चालत चालत ते रस्त्याच्या कडेला असणाऱ्या एका ओढ्याकडे पोचले. कळत न कळत बंटीची नजर त्या ओढ्याकडे गेली. बंटी थांबला आणि सर्वांना बोलू लागला, पोरांनो बघा जरा तिकडे काहीतरी आहे वाटतं. सर्वजण थांबून बघायला लागले. तिकडे ओढ्यामध्ये एक सफेद साडी नेसलेली बाई होती, जी हातवारे करून यांना बोलवत होती. आपल्या गावातील बाई आहे वाटतं, चल बघूया. त्यावर निल्या बोलला, येडबीड लागलंय का तुला? गप्प शाळेकडे चला, कोणी नाहीये तिकडं. अरे पण ती बाई आहे ना, बोलवते आपल्याला.
अरे बंटी, आधीच उशीर झाला आपल्याला, चल इथून, असे बोलून निल्या बंटीच्या खांद्यावर हात ठेवून त्याला पुढे घेऊन चालू लागला. पाऊल वाट संपून आता चौघेजण राजमार्गावर पोहोचले होते. तेव्हाना सर्वांना कळून चुकले होते की काहीतरी वेगळा प्रकार चालू आहे. पण थोडा धीरही आला होता सर्वांना की आपण मोकळ्या जागेवर आलो आहोत आणि राजमार्गावर गाड्यांची हेडलाईट पडणाऱ्या प्रकाशात वाटही दिसत होता. सर्वजण शाळेच्या दिशेने चालू लागले. गाड्यांची ये-जा चालू असल्यामुळे प्रकाश चांगला मिळत होता. थोडे पुढे जाऊन अजयची नजर गावाच्या स्मशानाकडे गेली. तिकडे खूप उजेड दिसून येत होता. मग त्यावर अजय बोलला, पोरांनो, गावात कोणाची मैत झाली वाटतं आज? नाही का रे? स्मशानात बघ, आग दिसतीये. सर्व घाबरून बघू लागले. हो रे, कोणाची चिता जळते ती? तेवढ्यात त्या जळत्या आगीतून एक आकृती बाहेर आली. ती आकृती बघून सर्वजण डोळे फोडून बघू लागले. आगीतून तीच बाई बाहेर आली जी ओढ्यावर दिसली होती. सफेद साडी, मोठे कुंकू आणि चेहऱ्यावर भयान हास्य. दोन्ही हात पुढे करून ती बाई सर्वांना जवळ बोलू लागली. आपल्यासोबत काय होतंय, हे सर्व काय चाललंय, जे चाललंय ते खरं आहे का, हे कोणालाही समजत नव्हते. त्यावर बंटी घाबरून बोलला, अरे पळा इथून, जखीन आहे ती. असं ओरडत बंटी पळू लागला. मागोमाग सर्वजण जीवाच्या आकांताने पळू लागले. जे झाले ते मागे टाकून शाळेत पोहोचले. कसंबसं स्वतःला सावरत सर्वजण सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये गुंग झाले. आता सर्व भीती जाऊन उत्साहाने त्यांच्या मनात घर केले होते. पण हे विसरले होते त्यांचा परतीचा प्रवास परत त्याच पाऊल वाटेवरून आहे. तर मित्रांनो, हा होता आपल्या गोष्टीचा पहिला भाग. दुसरा भाग लवकरच. आणि हो, जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर प्लीज सबस्क्राईब करा आपल्या SD STORYTELLER चॅनलला. तर भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.